हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कपड्याच्या एवढ्याशा तुकड्यापासून आज आपण एक खूप छान अशी वस्तू बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कपड्याचा किती छोटासा तुकडा आहे. तर ह्याच्यासाठी काही माप फिक्स नाही, तुम्हाला जेवढी पोटली बॅग बनवायची असेल किंवा तुमच्याकडे जेवढा कपडा उपलब्ध असेल त्या कपड्यापासून तुम्ही हे बनवू शकता. तर बघा, मी अशा पद्धतीने इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि मधून अशा पद्धतीने त्याचे दोन पार्ट कट करून घेतलेला आहे. फिक्स असं याचं काहीही माप नाही, तुम्हाला हवं तेवढी मोठी किंवा हवी तेवढी छोटी अशी तुम्ही ही बॅग बनवू शकता. तर आता दोन तुकडे केल्याच्या नंतर आणखी एक मी या ठिकाणी फोल्ड करून घेतलंय बघा. आणि आपल्याला एका साईडवरून म्हणजे खालच्या साईडवरून अशा पद्धतीने थोडासा गोल आकार आपल्याला याला देऊन घ्यायचा आहे. एकाच साईडने आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, लक्षात ठेवा, दोन्ही साईडने द्यायचा नाही. तर खालच्या साईडने अशा पद्धतीने मी मार्क करून घेतलेला आहे आणि आता मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने या ठिकाणी कट करून घेत आहे वरतीपर्यंत. बघा, दोन्हीसुद्धा पार्ट आपल्याला अगदीच एकसारखे करून घ्यायचे आहे. खालून थोडासा असा आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता आपलं हे दोन्ही पार्ट या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. तर आता आपल्याला याला अस्तर सुद्धा लावायचं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी दोन अस्तर याला कट करून घेत आहे. तुम्ही एखाद्या ब्लाऊज पीसचा कपडासुद्धा अस्तरला लावू शकता किंवा जो कोणचा तुमच्याकडे पडलेला कपडा असेल तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी अस्तरला त्याचा वापर करू शकता. आणि बघू शकता या ठिकाणी कपड्याची सरळ बाजू ही अस्तर कडून ठेवलेली आहे आणि उलटी बाजू अशा पद्धतीने वर ठेवून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून अशा पद्धतीने आपण जेव्हा त्याला पलटी करू तेव्हा सरळ बाजू ही आपली बाहेरच्या साईडने येईल आणि अस्तर हे पाठीमागच्या साईडने जाईल. बघू शकता आता आपल्याला ह्याला टॉप स्टिच करून घ्यायची आहे. आणि बघू शकता टॉप स्टिच केल्याच्या नंतर साईडला आपल्याला 1 इंच मार्जिन सोडायचे आहे, म्हणजे की आता आपण त्याच्यामधून नाडी इन्सर्ट करणार आहोत. तर 1 इंच मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि पुन्हा वरतीचे 1 इंच मार्जिन सोडूनच आपल्याला संपूर्ण साईडने आपल्याला ह्याला खालच्या शिलाई मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही जी काही आपण वरती नाडी घालण्यासाठी मार्जिन ठेवलेली आहे त्याच्यावरती शिलाई येऊ द्यायची नाही, फक्त आपल्याला हे दोन्ही अस्तरचा आणि मेन फॅब्रिक हे पार्ट दोन्ही आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे. तर दोन्हीसुद्धा पार्ट मी या ठिकाणी बनवून घेत आहे. तर आता माझ्याकडे अशा पद्धतीची एक साडीची लेस होती, ते मी ह्याला लावणार आहे. ते लेस लावल्याच्या नंतर लुक खूपच छान येतो. तुमच्याकडे एखादी फॅब्रिक असेल त्याचा तुम्ही यूज करू शकता, नेटच्या फॅब्रिकचा किंवा जी काही समोसा लेस असते त्याचासुद्धा तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. तर लेस अशा पद्धतीने ठेवून मी पिनअप केलेला आहे आणि आतल्या साईडला ठेवून अशा पद्धतीने आपल्याला हे टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण पलटी करू तेव्हा ही लेस संपूर्ण बाहेरच्या साईडला निघून येईल. आणि लेसला टीप मारल्याच्या नंतर आपल्याला आतच ठेवून आपल्याला हा दुसरा पार्ट जो आहे अस्तर लावलेला तो आपल्याला ह्याला स्टिच करून घ्यायचा आहे, शिवून घ्यायचा आहे. बघा, जी काही वरची लेसची नाडी लावण्याची मार्जिन आहे ती तशीच ठेवलेली आहे, त्याच्या खालच्या भागापासून आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याला सरळ करून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने हा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता ह्याला आपल्याला एकदा टॉप स्टिच मारून घ्यायची आहे, जेणेकरून दिसण्यासाठी छान दिसेल आणि सर्व काही व्यवस्थित बसेल. तुम्ही या ठिकाणी इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता. आता 2 नॉड मी या ठिकाणी घेतलेले आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड नॉड असेल तर उत्तमच, माझ्याकडे नव्हती म्हणून मी तुम्हाला दाखवायसाठी अशा पद्धतीची हाताने बनवलेली नाडी घेत आहे. आता आपल्याला ही नाडी अशा पद्धतीने एका साईडने इन्सर्ट करायची आणि गोल फिरवून पूर्ण दुसऱ्या साईडने बाहेर काढायची आणि सेम दुसरी नाडी त्याच्याच ऑपोजिट साईडने एका साईडने इन्सर्ट करायची आणि गोल फिरून दुसऱ्या साईडने बाहेर काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही नाडी या ठिकाणी विणून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला दोन्ही हे एंड आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही लटकन लावू शकता किंवा तुमच्या इच्छेचं या ठिकाणी तुम्ही कुठलेही लटकन हाताने बनवून किंवा रेडीमेड जे मिळतात ते सुद्धा या ठिकाणी छान दिसण्यासाठी लावू शकता. पण या ठिकाणी मी अशा पद्धतीने कोन करून घेत आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट छान असे एकत्र बसतील आणि दिसण्यासाठी पण छान दिसेल. तर आपलं या ठिकाणी पोटली बॅग तयार झालेली आहे. अतिशय सुंदर अशी बॅग आहे आणि एकदम कपड्याच्या छोट्याशा तुकड्यापासून ही बॅग आपली तयार झालेली आहे. जास्त काही मेहनत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच बनवून तयार होते. बघू शकता, रेडीमेड नाडी असेल तर आणखीनच जास्त छान लुक येतो. बघू शकता, अशा पद्धतीने फक्त नाडी खेचायची आहे आणि आपली बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा कपड्याचे तुकडे वाया न घालवता त्यापासून अशा सुंदर अशा वस्तू बनवू शकता. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंट नक्की करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.